नमस्कार मित्रांनो, Mangal Motivational Voice चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. pauranik katha संग्रह 1, पाच पांडव व द्रौपदी. मित्रांनो, ब्रह्मदेवाने जी 18 महापुराणे निर्माण केली त्यांची नावे अशी आहेत: ब्रह्म, पद्म, विष्णू, शिव, भागवत, नारद, मार्कंडेय, अग्नी, भविष्य, ब्रह्मवैवर्त, नरसिंह, वराह, स्कंद, वामन, कूर्म, मत्स्य, गरुड व ब्रह्मांड. मार्कंडेय पुराण हे त्यापैकी एक महत्त्वाचे पुराण मानले गेले आहे. व्यास शिष्य जैमिनी यांनी मार्कंडेय यांना महाभारतासंबंधी काही शंका विचारल्या. त्यात द्रौपदी ही पाच पांडवांची पत्नी कशी झाली अशी एक शंका होती. याचे उत्तर विंध्य पर्वतावर पक्षी योनीत असलेल्या चार धर्मात्म्यांनी दिले ते असे: पूर्वी त्वष्टा प्रजापतीचा मुलगा इंद्राच्या हातून मारला गेला. त्या ब्रह्महत्येने इंद्राचे तेज कमी झाले व ते धर्मराजाच्या शरीरात आले. पुत्राच्या मृत्यूने संतप्त झालेल्या त्वष्ट्याने होमकुंडातून वृत्त नावाचा असुर इंद्राला मारण्यासाठी निर्माण केला. त्याच्या अकराळ विक्राळ स्वरूपास घाबरून तह करण्यासाठी सप्तर्षींना पाठवले. त्यांनी चतुराईने वागून इंद्र व वृत्त यांची मैत्री घडवून आणली. पण पुढे इंद्राने विश्वासघाताने वृत्तासुरास मारले. त्यामुळे पुन्हा त्यांचे तेज कमी होऊन ते वायूच्या शरीरात सामावले गेले. नंतर इंद्राने गौतमाचे रूप घेऊन अहिल्यास फसवले. तेव्हा त्याचे रूप सौंदर्य त्याला सोडून अश्विनी कुमाराकडे गेले. अशा प्रकारे इंद्र हा धर्म, तेज, बल, लावण्य यांना वंचित झाला. त्यांनी पृथ्वीवर बरेच अत्याचार केले. आपल्या शांतीसाठी पृथ्वीने देवांना साकडे घातले. तेव्हा सर्व देव आपापल्या अंशाचे पृथ्वीवर अवतीर्ण झाले. धर्मराज कुंतीच्या पोटी युधिष्ठिर म्हणून जन्माला आले. वायुदेवाने भीमाचा जन्म घेतला. अर्जुन हा इंद्राचाच पुत्र असून तो त्याचा अर्धा अंश घेऊन जन्माला आला. अश्विनी कुमार माद्रीच्या पोटी नकुल व सहदेव जन्मले. अशा प्रकारे इंद्र पाच रूपात अवतीर्ण झाला. इंद्राची पत्नी शची ही द्रौपदीच्या रूपाने अग्नीतून प्रकट झाली. इंद्राने पाच शरीरे धारण केली असल्याने ती एकटी पाच पांडवांची पत्नी झाली. अशा प्रकारे जैमिनीचे समाधान पक्ष्यांनी केले. त्यांच्या आणखी काही शंकाची त्यांची उत्तरे दिली. या पक्ष्यांनी नावे पिशांग, पिंगाक्ष, विबोध, सुपुत्र व सुमुख अशी असून दुर्वासाच्या शापामुळे पक्षीण झालेल्या वपू नावाच्या अप्सरेची ती मुले होती. या चौघांना शमीक नावाच्या ऋषींनी सांभाळले. त्यांच्यावर विद्येचे संस्कार करून त्यांना ज्ञानी केले.